हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी, जी साडी आता डोलामध्ये पण डिझाईन चालू आहे आणि हेवी हेवी साड्यांमध्ये सुद्धा डिझाईन चालू आहे. तर पहा, सुंदर अशी साडी, वेली साडी. आणि मॅडम, मेन म्हटलं तर पदर महत्वाचा असतो. पदर दाखवा बरं, जवळून दाखवा पदर, काय सुंदर दिसतोय.
एक नंबर.
आणि आपल्याला पाहायचं आहे ब्लाऊज पीस. जशी साडी राणी कलरची साडी आली आणि तिला आलेला आहे चॉकलेटी असा काठ, सुंदर असा चॉकलेटी काठ आलाय. आणि आपल्याला पाहायचं आहे ब्लाऊज पीस. साडीचा ब्लाऊज पीस पहा काय सुंदर आहे, डार्क असा मस्त आलाय पहा. मॅडम, तुम्हाला काय वाटतंय साडीबद्दल? छान आहे का साडी?
खूप छान, खूप छान, मस्त.
आणि साडी त्या पुढे जाऊन पहा, एकदम सुंदर अशी चोपून बसणार आहे साडी वेअर केल्यानंतर. पहा.
तुमचं पण नाव राणी आणि साडीचं पण नाव राणी, राणी कलर आहे.
राणी कलरचं.
हो, खूपच छान, चांगलंच कॉम्बिनेशन.
जान्हवी साडी सेंटरची साडी आणि राणी कलर, सुंदर असा राणी कलर, चॉकलेटी कलरचा काठ, छान अशी साडी. आणि पहा, पिनअप करायला काही प्रॉब्लेम येणार नाही. किती हेवी साडी घेतली तर त्याच्या पुढे जाऊन प्रॉब्लेम असतो की साडीचं पिनअपच करता येत नाही. ह्या साडीचं पिनअप एकदम मस्त होते आणि चोपून बसते. ही साडी आपली सेल झालेली आहे मॅडम. डोला साडी, डोला साडी आता सध्या ट्रेंडिंग आहे आणि डोलाची साडी, ही साडी आपली सेल झालेली आहे. पहा काय सुंदर दिसते आहे साडी. आणि सगळ्या साड्या ज्या सेल होत आहेत आपल्या व्हिडिओ पाहूनच होतात बरं का. पहा, साडीबद्दल बोलायची गरजच नाही, कारण साडी दिसतानाच एवढी सुंदर दिसत असेल की मी काही नाही सांगितलं याच्याबद्दल तरी चालेल. आणि मी बोलताना बोलले होते, काठपदरची साडी ती आपल्याला वेलीमध्ये चाले. आणि ही पण पहा डोला साडी, काही सुंदर साडी आहे. आणि डोलाचा कपडा अगदी वेगळा येत असतो, बरेचशा लेडीचा प्रॉब्लेम असतो. पहिल्यांदा पहा ब्लाऊजला डिझाईन कशी येणार आहे. ही साडी पण आपली सेल झाली बरं का मॅडम. आज सेल झालेल्या साड्या पाहिजेत आपल्याला. थोडा पदर, डोलाचा कपडा जरा वेगळा येत असतो काठपदर साडीपेक्षा, अगदी सॉफ्ट आणि कॉटन टाईप पण वाटतो. पहा, ही साडी आपली सेल झाली आहे. साडी, ब्रासो साड्या किती घ्याव्यात तेवढ्या कमी असतात. सुंदर अशी ब्रासो साडी पहा, ही पण सेल झालेली आहे. एकच मिनिट पाहून घ्या.
ब्रासो साडी आणि तिला आलेला आहे गोंडा. छान असा गोंडा आलाय साडीला. आणि लेस पहा, जवळून जवळून लेस दाखवा. लेसला पहा, छान अशी सुरुस्की आली आहे. प्युअर ब्रासो साडी आहे पहा. याच्यामध्ये 2 ते 3 व्हरायटी येतात आणि छान अशी सुरुस्की आहे पहा. साडीला भरपूर प्रमाणात सुरुस्की आली ब्रासो साडी असून पण. आणि लेस पहा एकदा साडीला, लेस अगदी ब्लाऊज पीस पर्यंत लेस आलेली आहे. पहा लेस साडीची. आणि हा असा आहे ब्लाऊज पीस. तर ह्या साडीची सेलिंग असणार आहे ब्रासो असून सुद्धा आणि हेवी असून सुद्धा फक्त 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 1100 रुपये. तर ही साडी आपली सेल झालेली आहे. आज ज्या साड्या मी तुम्हाला दाखवत आहे त्या सगळ्या साड्या सेल झालेल्याच आहेत. पहा, छान अशी wine colour sari, party wear sari. Party wear साड्या किती पण घ्या, मन माझं म्हणजे माझं पण नाही थांबणार आणि तुमचं पण नाही थांबणार, असाच विषय आहे. पार्टीवेअर साड्या किती घ्या, कोणाचंच मन थांबणार नाही लेडीजचं. पहा काय सुंदर साडी दिसते आणि सुंदर असे सुरुस्की म्हणता येईल, सिल्वर कलरची सुरुस्की आली आहे. छान अशी पान डिझाईन आली, सगळे पानच पान आहे. जवळून दाखवा मॅडम. तर ही पण साडी आपली सेल झालेली आहे. पार्टीवेअर साडी, साडीची सेलिंग असणार आहे फक्त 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 1200 रुपये. आणि आता शेवटचा पॅटर्न म्हणजे ब्लॅक कलर, ब्लॅक लवर आणि ब्लॅक साडी. काय सुंदर ब्लॅक साडी आली आहे आणि साडीला आलेला आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. पहा काय सुंदर फिनिशिंग आहे साडीची. साडीची जशी प्राइस असते तशीच फिनिशिंग असते. पहा, ह्या साडीची सेलिंग आपण ठेवली आहे 1400 रुपये आणि ही ब्लॅक साडी आपली सेल झालेली आहे. ब्लाऊज पीस पाहून घ्यायचं साडीचा. कॉन्ट्रास्ट आलाय, रेड कलरचा ब्लाऊज आलाय पहा. आणि काय छान गळ्याला पण डिझाईन आली आहे. आणि पहा स्लीव्हजला पण सुरुस्की आली आहे, छान अशी सुरुस्की. तर साडीची सेलिंग असणार आहे फक्त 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 1400 रुपये. तर लवकर यायचे खरेदीला.